महाराष्ट्र पुन्हा हादरला. 6 वर्षीय मुलीवर आधी अत्याचार, त्यानंतर हत्या करून केळीच्या बागेत फेकला मृतदेह. राज्यात लहान मुलींवर अत्याचाराच्या घटना सुरूच आहेत. बदलापूरनंतर नंदुरबारमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची हत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. नंदुरबारच्या तळोदा तालुक्यातील खरडवडमध्ये ही संतापजनक घटना घडली आहे. नंदुरबारमधील या घटनेने राज्यात सर्वत्र खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर नंदुरबार पोलिसांनी 24 तासात आरोपीला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नंदुरबारच्या तळोदा गावातील खरडवड येथे खळबळजनक घटना घडली आहे. जिल्हा परिषदेची शाळा शिकणाऱ्या 6 वर्षीय मुलीचं अपहरण करून हत्या केल्याची संतापजनक घटना घडली आहे. अत्याचार आणि हत्येच्या घटनेनंतर पोलीस विभागाने तातडीने या गुन्ह्याची दखल घेत आरोपीला 24 तासांच्या आत बेड्या ठोकल्या. खरडवड येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणारी 6 वर्षीय मुलगी 12 तारखेला शाळेतून घरी परतलीच नाही. बराच वेळ झाल्यानंतर मुलगी घरी परतली नसल्याने तिच्या कुटुंबियांनी पोलिसात धाव घेतली. त्यानंतर तिच्या कुटुंबियांनी पोलिसात मुलगी हरवल्याची तक्रार नोंद केली. पोलिसात तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांनी पुढील शोध सुरू केला. पोलिसांच्या तपासात मुलगी एका नातेवाईकांच्या सोबत दुचाकीवरून बसून गेल्याची नोंद CCTVमध्ये दिसून आली. त्यानंतर पुढील तपास मुलीचा मृतदेह एका केळीच्या बागेत सापडला. त्यानंतर पोलिसांनी तातडीने आरोपीचा शोध घेत त्याच्या मुसक्या आवळल्या. या प्रकरणाचा शोध पोलिसांनी सुरू केला आहे.